आणि स्पेशल फोटो काढण्यासाठी आम्ही बोलवलं आहे. तो आता जर अर्जुनाला भाई बोलतो फोटो काढायचा आहे आणि याला पण काढला. यो बोलतोय मिनी काढणार, बोलतोय हा काढणार आहे.
काला आहे, काला आहे.
तो बोलतोय काला आहे, जाऊन दे चल. म्हणजे जवळजवळ आहे ना, मी CNG pump तर ती 10 तरी टाकलं असेल ना, 10 म्हणजे सोडलं तर का तिथं CNGच नव्हता. एकीकडं CNG बंद आणि एकीकडं CNG होता पण तो कमी. आणि जस्ट आम्हाला गणपतीपुळे म्हणजे पार झाला आता आम्ही गणपतीपुळे जस्ट पार केला आहे आणि देवासारखा आम्हाला पंप भेटला आहे. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल कारण की आम्ही चाललो जरा मालवणला. दरवर्षीप्रमाणे आता आमचं वाटतंय ही दुसरी फेरी मालवणला ना, दुसरी फेरी. तर दुसरी फेरी मालवणला. गोवाला तर आम्ही जाणार नाही कारण की आम्हाला गोवा सर्व म्हणजे पाठ झालेला आहे. कुठले गल्लीन घुसवा आम्हाला सगळं पाठ झालं आहे. आता पाण्यात आम्ही मंदिरामध्ये जरा दर्शन घेतो, मग आम्ही निघतो कडेकडेने, कारण की मी पण लेट झालो आहे. नारळ हवे. चला मंडळी, आमचं दर्शन वगैरे झालं आणि आता निघतो आम्ही डायरेक्ट कोकणमध्ये एंट्री. चला, जाम खुशी आहे. मालवण जाऊन निस्ता कालवण करू आम्ही. <laughs> कुठल्या प्रकारचे कालवण असतील ते आम्ही दाखवील तुम्हाला. तर तिथं पोहोचल्यावर आहे आपण म्हणजे आम्ही धमाल करणार आहोत. जाम भारी वाटतंय. तर चला मंदिरामध्ये जरा दर्शन वगैरे केलं आहे मस्त. आणि मगाशीच वोटिंग करून आलो आहे. वोटिंगला
आम्ही पण आलोय.
बाईला तुझं तुला आता स्टार्ट झालं ना?
चिरला. हा, दुसरा वर्ष.
दुसरं वर्ष.
मग आहे.
हे बघा, मिनी पण गेली, वोटिंग केली आणि लगेच शाई पुसली, कारण की मला एलर्जी आहे, खाज येते बोटाला. गेल्या वर्षी पण तेच झालं, तर या वर्षी जरा लवकर लगेच वोटिंग केली, लगेच पुसली मिनी. चला. तर चला, फायनली दर्शन केलं आणि थोडा आमचे ग्रुप फोटो काढला आणि इथं परत एक फोटो काढायचा आहे मला आम्हाला आणि स्पेशल फोटो काढण्यासाठी आम्ही बोलवलं आहे. तो आता जर अर्जुनाला बाई बोलते फोटो काढायचा आहे आणि याला पण काढला. यो बोलते मिनी काढणार, बोलते हा काढणार आहे.
काला आहे, काला आहे.
तो बोलते काला आहे, जाऊन दे. चल, तर आमचा फोटो काढून घे पटकन आम्ही. चल चला, तर आम्ही 5 जण आहोत दरवर्षीप्रमाणे आणि या वर्षी आमचे म्हणजे गावातलाच आहे तो.
नवीन प्लेअर. नवीन नवीन.
बॉबी नाही, वैभव घरत, मॅन फ्रॉम गोंदाली.
नमस्कार.
गोंदाली आली बाई तुमची.
गोंदलाली, गोंदलाली.
तर चला, या वर्षी आमच्या सोबत आहे, कारण की आणि ऐ, केतन ठाकूरला मिस करू भाई, माहिती का नाही? केतन ठाकूर.
केतन दा, मिस you.
हा, कारण की नाही, पुढच्याला केतन ठाकूर येईलच.
पुढच्याला जयेश ठाकूर.
ओके, तर चला, आम्ही निघतो कडेकडेनी आणि आमचा प्रवास बघा, तुम्हाला सांगेल मी, मध्ये मध्ये आमचं स्टॉप होतील, तुम्ही दाखवेल. आणि माझ्या कंटिन्यू सोबत चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चलो, परल्या का काय?
थांबत नाही, पाय केलं टाकलं.
काय म्हणणार इथं?
चलो, मी तर देवीची गाणी लावलं. तुला जमलं का?
ओके.
आणि इथं ठेवा जरशा.
कुठं झाल्या लावल्या पाटी.
चला, रत्नेश्वरी माते की आई माऊलीचं गणपती बाप्पा
जय. उदो उदो. मोरया.
चला मंडळी, आता आपण CNG भरण्यासाठी आलो, तिथं CNGवर भरली आणि आता आम्ही बाजूलाच हॉटेल आहे, तर बाजूला हॉटेल आहे आणि तिथं आम्ही जरा बसलो जेवणासाठी. तर मगाशी आम्हाला दुसरीकडे बसायचं होतं, पण तिथं काही सुविधा नव्हती. तो आता आम्ही इथं हॉटेल थांबलो जेवायला. घरशी काळजीवेट आणलं यांनी. कोणी आणलं का? अजितनी? अजित दादानी काळजीवेट आणला आणि इकडे भाकरी वगैरे आणि तो आपला वैभव घरत. सो आता पुढचे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल काय असेल ते प्रोसेस दाखवतो नंतर तुम्हाला. तर चला आता आम्ही कालची बेटा खाऊन घेतो आणि मला वाटते आम्हाला एवढं पुरणार नाही 5 जणांना. सो आता नाश्ता थोडा थोडा खाताय आणि जरा पुढं पण आम्हाला नाश्ता करायला लागलं रात्री. तर चलो आम्ही जरा कालची बेटा खाताय आणि आपण नंतर भेटू. तर चला पोचलो आता CNG टाकायला. म्हणजे जवळजवळ आहे ना आम्ही CNG pump तर ती 10 तरी टाकलं असेल ना, 10 म्हणजे सोडलं तर का तिथं CNGच नव्हता. एकीकडं CNG बंद आणि एकीकडं CNG होता पण तो कमी. 3 वेळा अशी आम्हाला म्हणजे लाईन भेटली ना अशा, म्हणजे तिथं अर्धा तास 15 मिनटं असं लागलेलं आहे म्हणजे इथं CNG पंपावर. मग आता इथं पोचलो आहे आणि जस्ट आम्हाला गणपतीपुळे म्हणजे पार झाला. आता आम्ही गणपतीपुळे जस्ट पार केला आहे आणि देवासारखा आम्हाला पंप भेटला आहे. तर आता आम्ही CNG भरून घेतो. देवासारखं आम्हाला भेटला आहे तो CNG pump. तर नशीब
आणि आता मुन्ना गेलाय थंडा नाला.
<laughs> भेटला नाही ना. तर आता आम्ही CNG भरतो आणि आमची म्हणजे CNG संपलेला तर पेट्रोलवर गाडी चालू होती. तर फायनली भेटला आणि आता गणपतीपुळे म्हणजे जवळ पोचलो आहे मी. आता आम्हाला वाटतं सकाळ होणार आहे 4 ते 5 वाजता डायरेक्ट कोकणला. आता वाजले रात्रीचे 1 वाजला ना, एक परफेक्ट एक वाजला. तर चला हालत बुरी होणार आहे. अजून मधीन मधीन झोपा येतं ना मला. चलो बाद में मिलते हैं. तर चला अशा प्रकारे फायनली
पोचलो आहोत,
रूमवर पोहोचलो आहे आणि आता दादा येईल तर आता आम्हाला रूम भेटेल. तर ती हल्ली रूम पॅक आहे, तर दुसरी रूम देते. ती आता आम्ही गेल्या वर्षी आलो होतो ना, ती सगळे इथं गाड्या वगैरे लागल्या, रूम एकदम पॅक आहे. तर भाई दादा बघायला गेलं आहे. हे बघा आता त्यांची हे बघतात ना तुम्ही मच्छीमारी, समोरच जेटे तिथं. तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवतो तुम्हाला. वाजले सकाळचे 4:30, परफेक्ट टायमिंग दिला होता ड्रायव्हरने आमचे अजित भाईनी. 4:30ला पोचवला. चला आता दादा आला, दादा जरा आम्हाला रूम दाखवल आणि डायरेक्ट झोपू. ते सामान गाडीनंच आहे, गाडी.
सकाळचे
<laughs> चलो कुठं रूम आहे? दादाची झोप मोड झालेली आहे. चला. <laughs> खाली का वरती? चला, पहिला झोपता हो, जरा आराम करो, मग सकाळी ब्लॉग एंड करू आपण. रूम मस्त आहे एकदम मस्त आहे. चला चला, आता good night, tata, bye bye. आपण उद्या भेटू. चला, जाम झोप आली, डोलावर जाम झोप आहे. शुभरात्री. तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आता आमची झोप झाली. सकाळी आम्ही 4:30ला पोचलो इथं कोकणमध्ये आणि जसं आता आमची मॉर्निंग झाली. आता दुसरीमध्ये म्हणजे दुसरी रूम आहे ना आमची, तर तिथं शिफ्ट म्हणजे आमची रूम अगोदरची होती ना, म्हणजे गेल्या वर्षीची, तर तिथं रूम आहे. तर तिथं जरा आमचे रूममध्ये कस्टमर होतं, ते आता गेले, रूम झाली खाली आणि आता चालू होतं रूममध्ये.
दाखवशी झालं स्टॉक.
तर चला, आजची व्हिडिओ अशी होती, म्हणजे आपली ट्रॅव्हलिंगमध्ये ही आपली व्हिडिओ होती. तर चला, आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. ही बघा, ही अशी रूम आहे आमची. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होता. तर चला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण भेटू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जे नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला तर आपण डायरेक्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.
शेअर पण करा.